नमस्कार कामगार बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Marathi Mind मध्ये. तुम्ही बघू शकता, जर तुमचं आता रिन्युअल आलेलं असेल, तुमच्या कार्डची तारीख संपलेली असेल तर लवकरात लवकर रिन्युअल करून घ्या, कारण की रिन्युअल केल्याशिवाय तुम्ही कोणत्या स्कॉलरशिपला, कोणत्याच क्लेमला अर्ज भरू शकत नाही. त्याशिवाय तुम्हाला खात्यावर पैसे देखील मिळणार नाही आणि तुम्ही अर्ज देखील करू शकत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्टेप बाय स्टेप 100% तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट झाला पाहिजे, रिन्युअल मंजूर झाला पाहिजे असा आपण फॉर्म भरणार आहे. कोणती चूक करणार नाहीये, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. त्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ, पैसे केव्हा पडतील, स्कॉलरशिप मंजूर कधी होईल, या सर्वांचे अपडेट या चॅनलवर मिळत जातील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणतीही वाट न बघता आपण आता सुरू करूया व्हिडिओला. तुम्ही बघू शकता, गुगलवरती आल्यानंतर तुम्ही महाराष्ट्र बांधकाम मंडळ असं टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर जी पहिली वेबसाईट येते ती वेबसाईटवर ओपन करायचं आहे. त्याच्यानंतर वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता ते मराठी इथे मराठी क्लिक केल्यानंतर मराठीमध्ये माहिती येते, इंग्लिशमध्ये क्लिक केल्यानंतर इंग्लिशमध्ये माहिती येते. त्याच्यानंतर इथे जे टॅब दिलेले आहेत 1 2 3 4 5, त्याच्यापैकी 3 नंबरचा जो टॅब आहे कन्स्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल, याच्यावरती क्लिक करायचं आहे रिन्युअल करण्यासाठी. तुम्ही बघू शकता इथे आल्यानंतर न्यू रिन्युअल वरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये अशी साईट ओपन होणार आहे, जर ओपन होत नसेल तर तुम्ही इनकॉग्निटो मोडमध्ये साईटला ओपन करायचं आहे. तुम्ही बघू शकता तिथं क्रोमला तुमच्या इथे असे तीन प्रकारचे डॉट आहेत, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथे न्यू इनकॉग्निटो विंडो अशा प्रकारचं ऑप्शन येते. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये देखील साईट ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्ही आता 12 अंकी रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे. 12 अंकी रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर मी सांगितलं आहे ऑलरेडी तो कसा काढायचा. हा वरती तुम्हाला आय बटनमध्ये व्हिडिओची लिंक दिसेल किंवा आपल्या चॅनलवरती गेल्यावर देखील दिसेल की तो 12 अंकी नंबर कसा काढायचा आहे. त्या वेबसाईटवरती जाऊन तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून देखील तुम्ही 12 अंकी नंबर काढू शकता. इथे आपण कामगाराचा 12 अंकी नंबर टाकून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता नंबर टाकल्यानंतर आता OTP आपण आता पुढं प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करणार आहे. मग तुम्ही बघू शकता इथे कामगाराचा नोंदणी क्रमांक आलेला आहे, नोंदणी स्थिती आलेली आहे, कामगाराचे नाव आलेलं आहे, त्याचा आधार नंबर आलेला आहे, मोबाईल नंबर आणि जन्मतारीख ही सर्व माहिती तुमच्यासमोर आलेली आहे. आता ही माहिती आलेली आहे, ही तुमचीच माहिती आहे, एकदा बरोबर चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर details of the 90 days working certificate, 90 दिवसाच्या कामगाराचा तपशील. तर त्याच्यावरती आल्यानंतर तुम्ही कोणतं काम करता, ते हेल्पर आहे का सेंटरिंग वर्कर आहे का स्लॅबचा कामगार आहे, तर एक सिलेक्ट करायचं आहे. कोणतं फ्लोरिंग आहे, प्लंबर आहे, कार्पेंटर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, वेल्डर आहे, एक कोणतं तरी सिलेक्ट करायचं आहे.
आता हा कामगार सेंटरिंग वर्कर आहे, त्याच्यामुळे आपण सेंटरिंग वर्कर सिलेक्ट करूया. तुम्ही कोणतं देखील सिलेक्ट करू शकता, कोणताही काहीही फरक पडणार नाही. तुम्ही जे काम करत आहे ते काम सिलेक्ट करायचं आहे. किंवा तुमचे जे पिवळं कार्ड आहे, आता कसं कळेल की तुम्ही कोणत्या नावाने नोंदणी केली आहे, तर तुमच्याकडे जे पिवळं कार्ड आहे, स्मार्ट कार्ड आहे, आधार कार्डच्या साईजचं छोटं, त्याच्यावरती लिहिलेलं असतं कामाचं स्वरूप, त्याच्यावरती जाऊन तुम्ही देखील करू शकता चेक आणि मग टाकायचं आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही सर्टिफिकेट कोणाचं जोडणार आहे, जारी करणाऱ्याचा प्रकार म्हणजे सर्टिफिकेट कोणाचं जोडणार आहे, 90 दिवसाचं प्रमाणपत्र. तर इथे ग्रामसेवक आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका इथे आहे. तर तुम्ही कॉन्ट्रॅक्टर याच्यावर जर क्लिक केलं तर कॉन्ट्रॅक्टरचा फॉर्म कसा असतो आपण तो बघू एक मिनटं. तुम्ही बघू शकता, जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टर केलं तर तुमच्यासमोर असा एक फॉर्म ओपन होईल. बांधकाम कामगार कंत्राटदार म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचा फॉर्म मागील 90 दिवसात तिथे जावक क्रमांक, जावक दिनांक, फोटो वगैरे. जर तुमचा कॉन्ट्रॅक्टरचा असेल तर तुम्ही तिथं कॉन्ट्रॅक्टर सिलेक्ट करायचा आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर सिलेक्ट केल्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरकडे मंडळाकडे नोंदणी असल्याचं किंवा कोणत्या तरी विभागात नोंदणी असल्याचं लायसन्स पाहिजे तरच सिलेक्ट करा, नाहीतर अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. त्याच्यानंतर त्याचा कॉन्ट्रॅक्टरचा इथे त्याचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे की तो त्याच्या लायसन्सवरती असतो. त्याच्यानंतर जावक क्रमांक म्हणजे डिस्पॅच नंबर आणि जावक दिनांक बघू शकता की इथे जावक क्रमांक आणि जावक दिनांक इथे आहे. हीच माहिती तिथे टाकायची की जावक दिनांक कोणत्या तारखेला तुम्हाला प्रमाणपत्र दिलं आहे. त्याच्यानंतर इथे ठेकेदाराचं नाव म्हणजे ते तुमचं कॉन्ट्रॅक्टरचं नाव, त्याच्यानंतर त्याचा जिल्हा. एक लक्षात असू द्या, तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टरचा जिल्हा आणि तुमचा तालुका किंवा जिल्हा वेगवेगळा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनला जावं लागेल रिन्युअलसाठी. आता व्हेरिफिकेशन चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही कॉन्ट्रॅक्टर निवडताना देखील तुमच्या तालुक्याचा निवडला तर तुमच्या सोयीचं होईल की तुम्ही जे काम करताय ते. कारण की जर तुम्ही समजा जर तुम्ही आपण म्हणू शकतो, जर समजा जर तुम्ही पुणे धुळ्याचे आहे आणि तुम्ही साक्री तालुका सिलेक्ट केला, पण तुमचा तालुका जर सिंदखेडा असेल तर तुम्हाला साक्रीलाच जावं लागेल व्हेरिफिकेशनला तालुका सुविधा केंद्रावर. त्याच्यामुळे कोणताही तुमचा जर तालुका आहे तर तो कॉन्ट्रॅक्टरचा आणि तुमचा तालुका सारखा असला पाहिजे, ज्याच्याकडून तुम्ही सर्टिफिकेट घेताय त्याच्याकडे तुम्ही काम करताय. त्यानंतर हे बाकीच्या गोष्टी आहे. त्याचा जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी बघा सिंदखेडाच निवडावं लागतंय, इथे तुम्हाला दिसेल. ठीक आहे, आता आपण त्याच्यानंतर बघू तो ग्रामसेवकचं प्रमाणपत्र जर असेल तर कसं करायचं. इथे बघू शकता जारी करण्याचा प्रकार ग्रामसेवक असेल तर ग्रामसेवक केल्यानंतर ग्रामसेवकचा हा प्रमाणपत्र आहे 90 दिवसाचं किंवा जावक क्रमांकानंतर ग्रामपंचायत, महानगरपालिका यांच्यासाठी दोन्हीसाठी एकच आहे. ग्रामपंचायतचं नाव टाकायचं. हे सगळं फॉर्म कसं भरायचं आहे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, ते तुम्ही बघू शकता व्यवस्थितपणे फॉर्म कसं भरायचा. जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये देखील सांगू शकता.
त्याच्यानंतर हा ग्रामसेवकसाठी फॉर्म आहे आणि महानगरपालिकेसाठी देखील हाच आहे. महानगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा इंजिनियरने दिलेला असेल तुम्हाला तर दोन्हीसाठी हाच आहे. त्याच्यानंतर पर्सन विथ म्युनिसिपल कॉर्पोरेशन, तर जर तुम्हाला महानगरपालिकेच्या सिव्हिल इंजिनियरने देखील दिलेला असेल किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेला असेल तर सेम हा 90 दिवसाचा ग्रामपंचायतचा दाखला आहे ना, तो इथं महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद यांच्या सर्वांसाठी चालतो. तुम्ही तो देखील वापरला तरी चालेल. जावक क्रमांक इथे दिलेला आहे. तुम्ही सांगितलंय पहिले की हा जावक क्रमांक आणि जावक दिनांक जे ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका भरून देते किंवा कॉन्ट्रॅक्टर, तोच टाकायचा आहे, चुकीचा टाकायचा नाही. त्याच्यानंतर महानगरपालिकेचे नाव, ग्रामपंचायत जर ग्रामसेवकने दिले तर ग्रामपंचायतीचे नाव जे काय पूर्ण ते टाकायचं आहे. ग्रामपंचायत कार्यालय XYZ तुमच्या गावाचं जे नाव असेल ते, ग्रामपंचायतचा जिल्हा निवडायचा आहे. भंडारा जो काय असेल तो मी बुलढाणा निवडला आहे आणि तालुका जो काय असेल तो निवडायचा आहे. हां, तुमचा तालुका आणि जिल्हा जर एकच असेल तर तुम्हाला दोन ऑप्शन मिळतात. हे आता आपण तालुका निवडला आहे, तुम्ही बघू शकता बुलढाणा निवडला आहे. एक बुलढाणा इथे जे आहे ते दिसतंय ते म्हणजे जिल्ह्याचं आहे, तालुक्याचं आणि डिस्ट्रिक्ट लिहिलेलं म्हणजे तो जिल्ह्याचा आहे. तर अशा प्रकारे हे निवडून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता 90 दिवसाचं प्रमाणपत्र इथे अपलोड करायचं आहे. तर 90 दिवसाचं अपलोड करण्यासाठी चूज फाईलवर याच्यावरती क्लिक करायचं आहे. चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे 90 दिवसाचा फॉर्म आहे. बघू शकता इथे 90 दिवसाचा फॉर्म आहे. मी क्लिक केल्यानंतर इथं फॉर्म अपलोड झालेला आहे. फाईल अपलोडेड सक्सेसफुली इथं दाखवत आहे. तुमच्या मोबाईलमध्ये देखील तसं दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता अपलोड झाल्यानंतर इथे पडताळणीची तारीख हे करायची आहे आणि बघू शकता हे पिवळ्या कलरमध्ये जे आहे ते तारखा फुल भरलेल्या आहेत, लाल म्हणजे सुट्टी आहे. त्याच्यानंतर एकदा तुम्ही तारीख निवडून घ्यायची आहे की कोणत्या तारखेला तुम्ही हे करणार आहे. इथं बघू शकता पुढं ऑक्टोबर महिन्याची 31 तारीख खाली आहे जी आपण निवडली आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये देखील तारखा खाली आहेत, ते निवडायची आहे. तुमच्या ज्या काळ्या अक्षरामध्ये दिसतात त्या फक्त तारखा खाली आहे. त्या तारखेच्या दिवशी तुम्ही तिथे व्हेरिफिकेशनला जाणं गरजेचं आहे. तुम्ही नंबर टाकून घ्यायचा आहे.
तारीख देखील निवडून घ्यायची, कोणतीही तारीख टाकली तरी चालेल. ग्रामपंचायतीचे नाव काय ते. त्याच्यानंतर फॉर्म अपलोड केला आहे. आता याच्यानंतर सेंड OTP याच्यावरती क्लिक करून घ्यायची. ही माहिती वाचून घ्यायची आहे थोडीफार आणि सेव्हवर क्लिक केल्यानंतर सेंड OTP click याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि OTP click केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे फॉर्म सेव्ह दिसेल आणि ते जे प्रिंट अपॉइंटमेंट लेटर आहे त्याच्यावरती प्रिंट करून तुम्ही ती PDF save करून घ्यायची आहे. अशा प्रकारे न चुकता तुम्ही फॉर्म भरायचा आहे. परत एकदा माहिती तपासून घ्यायची आहे आणि तुमचं फॉर्म सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर असं दिसेल आणि काही दिवसानंतर तुम्हाला मंजूरचा किंवा रिजेक्टचा मेसेज येईल की जर काही त्रुटी असेल तर तो मेसेज येईल, तर तो तुम्ही त्रुटी पूर्ण करायची आहे.